नमस्कार, मी डॉक्टर आरती. आज आपण बोलणार आहोत ऑटिझम आणि आहाराबद्दल. ऑटिझम हा एक न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर असला तरी त्याचा आहाराशी संबंध आहे. आहारातील बदलांमुळे लक्षणांमध्येही बदल जाणवून येतो. गट is second brain असं म्हटलं जातं, म्हणजेच पोट जणू काही दुसरा मेंदूच आहे, कारण पोटामध्ये तयार होणारे बरेचसे न्यूरोटॉक्सिन आपल्या भावनांवरही थेट परिणाम करतात. त्यामुळे आपल्या रोजच्या आहारातले काही पदार्थ आतड्यांमध्ये सूज निर्माण करू शकतात, जे ऑटिस्टिक मुलांसाठी त्रासदायक ठरू शकते. या गट इन्फ्लमेशनमुळे सेन्सरी इश्यूज वाढतात, चिडचिड वाढते आणि पोटासंबंधित तक्रारी पण वाढतात. तर हे कोणते पदार्थ आहेत ते जाणून घेऊयात. यामध्ये तीन मुख्य पदार्थ आहेत. पहिला आहे ग्लुटीन नावाचा प्रोटीन, जे मुख्यत्वे गव्हामध्ये सापडतं. दुसरा आहे केसिन नावाचा प्रोटीन, जे दूध आणि दुधाच्या पदार्थांमध्ये असतं. तिसरी असते साखर, ज्याने हायपर ॲक्टिव्हिटी वाढते. पण हे पदार्थ सर्वच मुलांना त्रासदायक नसतात. काही मुलांना याचा परिणाम दिसतो, काही मुलांमध्ये याचा परिणाम दिसून येत नाही. हे ओळखण्यासाठी एक साधा प्रयोग आपल्याला करायचा आहे. उदाहरणार्थ, एक आठवडा रोज मुलांना साखर द्यायची आहे, त्याच्यानंतर दिसणारे जे सगळे सेन्सरी इश्यूज आहेत, हायपर ॲक्टिव्हिटी आहे, ते सगळं नोटीस करायचं आहे. त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये साखर कम्प्लिटली बंद करायची आहे. जर 2 आठवड्यांमध्ये तुम्हाला डिफरन्स जाणवत असेल, साखर बंद केल्यानंतर मुलांची जर hyper activity, sensory issues, behavioural issues कमी वाटत असतील, तर याचा अर्थ साखरेचा परिणाम मुलांवर होत आहे. त्यामुळे साखर ही पूर्णतः अवॉइड करायची आहे, बंदच करायची आहे. हा सेम प्रयोग तुम्ही गव्हाबाबत आणि दुधासोबत सुद्धा करू शकता. जर दोन्ही आठवड्यांमध्ये फरक ठळकपणे दिसत असेल तर हे पदार्थ पूर्णतः बंद करा. आणि जर दोन्ही पदार्थ दिल्यानंतरही त्यांच्या तक्रारी सारख्याच राहतात, विशेष असा फरक जाणवत नसेल, तर थोड्याफार प्रमाणात तुम्ही हे पदार्थ मुलांना देऊ शकता.